तर स्वागत आहे मित्रांनो तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण एक महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे. तर काय आहे ती महत्त्वाची बातमी, तर चला जाणून घेऊया. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन नक्की दाबा. तर चला बघूया काय आहे बातमी. दिवाळीपूर्वी मदत वाटप होणार, मुख्यमंत्र्यांचे सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आदेश. अतिवृष्टीचा तेहतीस जिल्ह्यांना फटका. अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे हवालदिल झालेल्या बाधित बाधितांची दिवाळी गोड व्हावी यासाठी प्रशासनाने कसलीही सबब न सांगता दिवाळीपूर्वी संबंधित संबंधितांच्या खात्यात मदतीचे पैसे तातडीने जमा करण्याचे आदेश. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिले. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्यात आप आपत्तीग्रस्त भागातील मदत वाटपाचा आढावा घेत घेता घेण्यात आला. राज्यात जून ते ऑगस्ट दरम्यान सव्वीस पॉईंट एकोणसत्तर लाख हेक्टर क्षेत्रावरील पिकांच्या नुकसानीचे पंचनामे पूर्ण झाले असून बाधितांच्या मदतीसाठी बावीस बावीसशे पंधरा कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. तसेच सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे तेहतीस जिल्ह्यांची सुमारे बेचाळीस लाख हेक्टर क्षेत्रावरील शेतपिकांचे नुकसान झाले असून त्यापै त्यापैकी सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूर, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, वर्धा येथे आणि रांग रत्नागिरी या आठ जिल्ह्यात पाच पॉईंट एकोण एकोणऐंशी हेक्टर शेत क्षेत्रावरील नुकसानीचे पंचनामे पूर्ण झाले आहेत. यंदाच्या पावसाळ्यात <clears throat> एकूण अडुसष्ट लाख हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झाले असून उर उर्वरित जिल्ह्यात पंचनामे सुरू असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. तसेच ऑगस्टपर्यंत झालेल्या नुकसानीपोटी मंजूर करण्यात आलेल्या बावीसशे पंधरा कोटी रुपयांच्या निधीपैकी सुमारे सतराशे कोटी रुपयांचे वाटप झालेली माहिती यावेळी देण्यात आली. आपत्तीग्रस्तांसाठी सरकारने एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींच्या मदतीची घोषणा केली. वेळ कमी असल्याने प्रत्येक आपत्तीग्रस्तांना मदत पोहोचण्यासा पोहोचण्याची अडचण असल्याची सरकारला कल्पना आहे. राज्यातील लोकांना काही प्रमाणात दिलासा मिळावा, त्यांची दिवाळी गोड व्हावी यासाठी यंत्रणेने झोकून देऊन काम करावे असा सूचनाही फडणवीसांनी दिला आहे. तर बघा मित्रांनो, आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांची दिवाळी गोड व्हावी यासाठी खूप महत्त्वाची बातमी आणि खूप महत्त्वाचा आदेश सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना दिला आहे. अतिवृष्टीचा तेहतीस जिल्ह्यांना फटका बसल्यामुळे त्यांची दिवाळी थोडी गोड व्हावी, त्यामुळे त्यांच्या खात्यात थेट पैसे जमा होणार आहे. काय कधी होणार ते पैसे जमा, आपण त्याचा व्हिडिओ बनवणारच आहोत. तर चला चला जाणून घेऊया आजचे कांदे बाजार भाव. पहिलं मार्केट आहे मित्रांनो सटाणा येथे उन्हाळी कांद्याला सोळाशे पंचवीस रुपये भाव भेटला आणि दुसरे मार्केट आहे येथे कळवण येथे उन्हाळी कांद्याला बाराशे बारा हजार सहाशे क्विंटलची आवक होऊन सतराशे भाव भेटला. नागपूर येथे पांढरा कांदा एक हजार आवक होऊन दोन हजार रुपयाचा भाव भेटला. कामठी येथे लोकल कांदा दोन आव दोन क्विंटलची आवक होऊन दोन हजार वीस रुपये भाव भेटला. वाई लोकल कांद्याला सतराशे रुपये भाव भेटला.
आणि सांगली फळे भाजीपाले मार्केट येथे अठराशे रुपये भाव भेटला. धाराशिव लाल कांद्याला सतराशे रुपयाचा भाव भेटला आणि सोलापूर लाल कांद्याला तेवीसशे रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे मित्रांनो. कराड येथे हलवा येथे सोळाशे रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे. सातारा येथे दोनशे सेहेचाळीस क्विंटलची आवक होऊन सतराशे रुपये भाव भेटला. शिरूर कांदा मार्केट येथे पंधराशे बासष्टची आवक होऊन अठराशे रुपये भाव भेटला. मुंबई येथे सोळाशे रुपये भाव भेटताना दिसत आहे. अकोला येथे चारशे सत्त्याण्णव क्विंटलची आवक होऊन सोळाशे रुपये भाव भेटला. कोल्हापूर येथे तीन हजार सातशे शहात्तर क्विंटलची आवक होऊन अठराशे रुपये भाव भेटला. अकलूज येथे तीनशे पंचावन्न क्विंटलची आवक होऊन सोळाशे रुपये भाव भेटला. चंद्रपूर गजवड येथे अठ्ठावीसशे रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे मित्रांनो. कांदा मार्केट थोडेसे वर चाललेले आहे. आणि अमरावती येथे फळभाजी मार्केट येथे तीनशे अठरा क्विंटलची आवक होऊन आपल्याला तीन हजार रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे मित्रांनो.